स्वागत आहे तुमचं सर्वांचा Dwarkadas Shamkumar Exclusive Branch Panvel. आता तुम्ही बघू शकता एकदम नवीन कॉन्सेप्ट आणलेला आहे तुमच्या सर्वांसाठी. विथ आरीवर्क ब्लाऊजमध्ये दोन कॉन्सेप्ट आहे पैठणीमध्ये, की कलांजली पैठणी प्युअर कलांजली विथ आरीवर्क ब्लाऊजमध्ये आणि शिवशाही पैठणी ते की प्युअर शिवशाही विथ आरीवर्क ब्लाऊजमध्ये. आता याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स भरपूर येणार आहेत. परत रिस्टॉक केलेला आहे कस्टमरची रिक्वायरमेंटमुळे. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता आणि डिझाईन्स बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर जरीबुट्टीमध्ये. आणि हा सेल्फ कलांजलीमध्ये याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 कलर ऑप्शन आपल्याला मिळणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा पूर्ण हेवी ब्लाऊज येणार आहे. आता ब्लाऊज बघू शकता, पूर्ण आरीवर्कचे हेवी ब्लाऊज येणार आहे. त्यामध्ये डिझाईन्स कॉन्सेप्ट एकदम युनिक आहेत. आता हा पीस बघा, ब्लाऊज आणि शिवशाहीमध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे, एकदम युनिक कलेक्शन आहे. आपण आता ब्लाऊज बघू शकता तुम्ही, पूर्ण हेवी प्रीमियम. आणि आता दिवाळीसोबतच लगन सराई पण सुरू आहेत, तर त्यासाठी एकदम हा नवीन कॉन्सेप्ट बनवलेला आहे आता सर्वांसाठी आणि एकदम आपल्याला बचत आणि बजेटमध्ये हा मिळणार आहे. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. हा प्युअर शिवशाही आहे. बाकी शिवशाहीमध्ये असं 2000 पासून रेंज सुरुवात आहे. ही बघा तुम्ही, प्युअरचे पीसेस आहेत. त्याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. जास्त इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर आहे आणि ॲड्रेस पूर्ण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या.